दिवस गेले, पण येशू इथं आहे. आणि मी त्या येशूसाठी आणि त्याच्या नावासाठी, त्याच्या लोकांसाठी काल रात्रीपासून प्रवास करत आहे. माझ्यासाठी कोणता मंत्री महत्वाचा नाही, माझ्यासाठी कोणता अधिकारी महत्वाचा नाही, माझ्यासाठी सरकार पण महत्वाचं नाही, कारण अद्भुत सरकार आणि अद्भुत मंत्री माझा बाप आहे. ही उपदेशाची जागा नाहीये, संदेश सांगण्याची जागा नाहीये. इथे वेगवेगळे रेफरन्सेस सांगून तुम्हाला प्रचार करण्याचं ठिकाण नाही, ते चर्च आहे. ही संविधानिक लढाई आहे, कायद्याची लढाई आहे आणि त्या कायद्यावरती भाष्य झालं पाहिजे. मी पाळक आहे आणि मला पाळकाची व्यथा चांगली माहिती आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आज मी पाळक लोकांना सांगेन, तुम्ही स्वतः अपडेट राहा, म्हणजे दुसऱ्याच्या कुबड्या वापरायची वेळ तुम्हाला येणार नाही. आज एक बातमी माझ्याकडे आली आणि ती बातमी अशी आहे, संपूर्ण महाराष्ट्रभर पडळकरांच्या विरोधात एवढे मोर्चे चालले आहेत. काय आहे मोर्चाचं कारण? पडळकरांनी काय केलं, गोप्यांनी काय केलं, सुपारी दिली दिली. महाराष्ट्रात गाजत आहे, मोठ्याने बोला तुम्ही, थोडे आहात, मला काय प्रॉब्लेम. महाराष्ट्रात काय गाजत आहे? गोप्याने सुपारी दिली, कुणाला मारायची? बर, मग पडळकरांच्या त्या भाषणात आक्षेपार्ह काहीच नाही, पोलीस अधीक्षक घुगे म्हणतात. म्हणून त्या घुगेंना पण मला सांगायचंय, घुगूबाई तुम्ही एवढं घुगू नका, कारण आजच मी आजच मी पडळकरावरती पिटिशन दाखल केले आहे. त्याला त्याचं आयुष्य संपेपर्यंत अहमदनगर जिल्ह्यातील, अहिल्यानगर जिल्ह्यातील शमूएल साळवे त्याला आठवणीत ठेवावा लागेल. मला बरीच लोक आले, ते म्हटले ते भाषण करणारे तुम्हीच का? तो मीच. पंचवीस वर्ष शांत बसलेला तोच मी. जर यांनी आम्हाला जागा केला आहे तर यांना सळू की पळू करण्याची ताकद पण आमच्यात आहे आणि कायदेशीर बाबीने कार्यक्रम करू. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, ते तुम्हाला इतकं मजबूर करतील, ते इतकं तुम्हाला चिथावतील की तुमच्या हातातला पेन खाली पडावा आणि तुमच्या हातामध्ये शस्त्र यावं. आम्ही मूर्ख लोक नाहीये, कारण ही जी लढाई आहे ही संविधानाची आहे, कायद्याची आहे, वाक्चातुर्याची आहे. तुम्हाला तुमचे प्रश्न हे मांडता आले पाहिजे, पण मांडणार कोण? कोण मांडणार? आमच्या आमच्यासाठी विधान भवनात बोला, आमच्यासाठी संसदेत बोला.
अरे तुम्ही किती दिवस उधारीचे मुखवटे मागणार आहात?
टाळायला जायचं आहे, त्यामुळे खूप शांतपणे या ठिकाणी कविता
किती दिवस तुम्ही कुबड्या मागणार आहात?
आमचे मित्र बाळासाहेब भेट होणार आहे.
का तुमच्या चर्चेसमध्ये I S officer तयार होऊ शकत नाही? का तुमच्या चर्चेसमध्ये चांगल्या प्रकारचे I P S अधिकारी तयार होऊ शकत नाही? सर्वात मोठे दोषी आहे ते धर्मगुरू, ज्यांनी समाजामध्ये या लोकांवरती बंधनं टाकून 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 या लोकांना अपंग बनवलं आणि आज याच लोकशाहीच्या रकान्यातून ख्रिस्ती लोक बाजूला गेले आहेत. मी थोडक्यांसाठी बोलेल. मी ज्या दिवशी उतरलो त्या दिवशी मरण स्वीकारलेलं आहे आणि तुम्हाला माहिती आहे, चर्चेसमध्ये आमच्या आया बहिणी येतात तेव्हा कुंकू पुसून येतात, तेव्हाच आम्ही मेलो म्हणून आमच्या घरच्यांनी आम्हाला सोडलेलं आहे. महत्वाची गोष्ट. आता दुसरा पॉइंट, ज्यांनी ज्यांनी एस सी एस टीचं आरक्षण घेतलेलं आहे आणि त्या आरक्षणावरती ते नोकरीवरती आहेत, त्यांच्यासाठी त्याची स्वतःची फौज तयार झाली आहे.
पुष्कळ वेळपासून सगळ्यांना विनंती करत होतो की आपण पंडालमध्ये यावं, परंतु कोणी येत नव्हतं आणि आता पावसाने सुरुवात केली तर आपल्याला पाऊस येईल तर आम्ही नाही एकत्र आणू शकत नाही, यावरून माझं मत आहे.
आणि ते असं म्हणतात की जर कुणाच्या घरामध्ये क्रॉस स्टेटसला जर येशू जर त्याची कोणती वचनं जर दिसली तर त्याला लगेच नोकरीहून बडतर्फ करण्यात यावं. त्या वेडपटाला कळत नाही. सहा मे दोन हजार पंचवीसचा केरलाचा हायकोर्टाचा दोन जजेसचा निकाल आहे की बाबा तो एस सी एस टी कॅटेगरीचा असेल, पण त्याची जर साधना भक्ती जर ख्रिस्ती पद्धतीची असेल तर त्याला बडतर्फ करण्याचा अधिकार नाहीये.
सगळ्यांना विनंती आहे त्यांनी बसून घ्यायचं, ज्या ठिकाणी जागा दिसेल त्या ठिकाणी बसून घ्यायचं. पाच वाजता सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांना कळवण्यात येतं की या ठिकाणी आपल्या कुलंबाला जयंत पाटील साहेब यांनी भेट दिली होती आणि त्यांनी आत्ताच्या आत्ता विधानसभेमध्ये आपला मुद्दा उचललेला आहे आणि ते मी तुम्हाला सुद्धा ऐकवणार आहे.
पी मुन्नीश्वरी हिच्या बाबतीमध्ये कर्नाटका कर्नाटका सरकार कर्नाटका न्यायालयाने दिलेला निकाल आहे की तुम्ही गळ्यात क्रॉस घातल्याने आणि तुमच्या घरामध्ये बायबल ठेवल्याने तुमचं कोणत्या प्रकारचं नुकसान होत नाही, तुमची नोकरी जात नाही.
त्यांनी विधानसभेमध्ये आपल्या संविधानाचा मुद्दा एलईडीच्या माध्यमातून उपस्थित केलेला आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, पाऊस येतोय तरी सुद्धा दोन आपले हातताली धुवून घ्या, नंतर तुम्हाला कशाला कामा येते.
जर ऐकत असाल तर हात वरती करून प्रेज म्हणा. बस, तुम्ही आहात मला पुष्कळ आहे. नंबर दोन, पुढे जाऊया. एस सी आणि एस टी कॅटेगरी मधल्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी त्यानुसार आपली नोकरी हासिल केलेली आहे या लोकांची नोकरी जाणार नाही या सगळ्यांना सांगा.
तर मी सगळ्यांना जे सन्माननीय जयंत पाटील साहेब आहेत ज्यांनी मार्गदर्शन केलंय ते तुम्हाला ऐकू घालतो. आणि परत अजून एक सूचना आहे की पाच वाजता युवा आमदार रोहितदादा पवार ते पाच वाजता येणार आहे अशी आपल्याला माहिती मिळालेली आहे.
कारण धर्म स्वीकारल्याने आर्थिक रूपांतर होत नाही आणि म्हणून अनेक केसेस पैकी मर्ज केले आहेत सात केसेस.
हे ते आमदार ज्यांनी शिक्षकांच्या आंदोलनामध्ये याच आझाद मैदानावर रात्रभर मुक्कामी थांबून त्यांच्या मागण्या लावून धरल्या होत्या, ते सन्माननीय युवा आमदार या ठिकाणी येणार आहे.
त्या सात केसेस सुप्रीम कोर्टामध्ये अजूनही चालू आहेत. पहिल्या त्यांनी पट्ट्या पडळकरला म्हणावं आणि नंतर आमच्या नोकऱ्या घालवायचा प्रयत्न कर बावळाटा.
तर माझी सगळ्यांना विनंती आहे, आता समोर जाऊ नका.
आणि म्हणून कायद्याची लढाई आहे, आमच्या हक्काची लढाई आहे, आमच्या अस्तित्वाची लढाई आहे.
आणि जे जयंतराव पाटील साहेब यांनी जे विधानसभेत जे आपला प्रश्न उपस्थित केला आहे त्या संदर्भात मी आपल्याला त्यांचं त्या विधानसभेतलं भाषण ऐकवतोय.
आणि आम्ही या भारत देशात जन्मलेले आहोत, आम्ही या मातीतले आहोत, आम्ही अमेरिकेतून आलो नाही, आम्ही फॉरेनहून आलो नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, मी नेहमी फाईल घेऊन फिरतो.
सगळ्यांना. लक्षपूर्वक ऐका.
आता वेळ नाही, खरवड माझ्या हातात आली, काय बोलणार जास्त तरी. ही ही जी जात आहे, ही आम्हाला जी दबाव पाहते, आम्हाला जी आम्ही ख्रिश्चन धर्मामध्ये येऊन जो मानपान आम्हाला मिळायला लागला, इथे पण त्यांना जळजळ व्हायला लागली. इथे पण ते आमच्याकडे पाहताना कसे पाहतात माहितीये का? अरे ते ख्रिस्ती आहेत का? आणि मग तुमच्याकडे बलुतेदारकी करत होतो तेव्हा तिथे पण दाबणार, इथे पण दाबणार, आम्हाला तिकडे पण नाही राहू देणार, इकडे पण नाही राहू देणार, तुमच्याकडे आलं तर आमची जात पण विचारणार. मी पडळकरला चॅलेंज करतो, या भारत देशामध्ये चार शंकराचार्य आहेत. किती? त्यापैकी एका शंकराचार्याची जागा पडळकरला द्या, मी आता ख्रिस्ती धर्म सोडून देतो त्याच्या मागे. हिंदू धर्मानुसार हा कोण आहे? कोण आहे? शूद्र आहे. त्याला म्हणाव, चार शंकराचार्यापैकी एका शंकराचार्याची जागा तुला घे, मी माझा अख्खं चर्च घेऊन तुझ्या पाठीमागे येतो. आणि म्हणून हुशारीने लढा, वेड्यासारखं जगू नका, मेंढका नसलेल्या मेंढपाळासारखं असं काही करू नका, उगाच वेड्यासारखं काही करू नका. आणि मला ही गोष्ट नेहमी आता इतकी खटकते की आपल्या लोकांमध्ये जे जे असायला पाहिजे ते नाहीये, जे नसायला पाहिजे ते जास्त आहे. अवांतर गोष्टी सोडून द्या. आमचा रखवाला त्याच्याशिवाय कोणी नाही. जेव्हा तो उभा राहील आमच्या बाजूने तेव्हा ही लढाई आम्ही सहजच जिंकणार आहोत. पिटिशन दाखल झाले, परत एकदा सांगतो, पडळकर,
या प्रकारचं आपलं मार्गदर्शन विधान परिषद विधानसभेच्या अधिवेशनामध्ये सुद्धा घेण्यात आलेलं आहे.
अहिल्यानगर मधला राहुरीचं नाव तू घेतलेलं आहे, राहुरीचे चर्चेस पाडायची तू आव्हान केलेलं आहे. भामट्या, हे लक्षात ठेव, म्हाताऱ्या बाईची जमीन लुटणाऱ्या आणि भावापेक्षा पण जास्त जवळचा असलेला मित्र जो पाळक आहे त्याच्यावरती खोटे खोटे गुन्हे दाखल करून त्याच्यावरती तपास लावून त्याला फॉरेन मधून फंड येतो हे तू दाखवून त्याचं खच्चीकरण करणाऱ्या तो मित्राचा घातकी बिरोबाची शपथ होऊन तू बिरोबाला मारायला निघाला आणि पक्ष सोडला.
त्या फैलेपूरला शासनाकडून काय लेखी स्वरूपात येतं हेही सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. आणि आपलं शिष्टमंडळ जिथे हॉस्पिटलमध्ये सुद्धा गेलेलं आहे, त्या बैठकीतून काय आपल्या कर्मचाऱ्यांसाठी निर्णय होतो आणि त्या निर्णयाचं लेखी स्वरूपामध्ये काय रूपांतर होतं हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे.
हे खोटे अवलादी पक्षांतर करणाऱ्या, तू पुन्हा एकाचा झाला नाही, तू ह्याही सरकारचं होणार नाही, म्हणून तुला ओपन चॅलेंज आहे.
त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे, आता पाऊस जरी थांबला तर कोणी बाहेर जाऊ नका, कारण चेअर सगळ्या ओल्या झालेल्या आहेत, ते या ठिकाणीच बसून राहा.
तू बोलला ना, तुझ्या भाषेत बोलतो ना, तुला त्या भाषेत उत्तर मिळेल. तू कायद्याच्या चाकुरीत तुला कायदा सांगतो, तू धर्माच्या बाबतीत तुला धर्म सांगतो, तुला चॅलेंज आहे. कारण आम्ही त्या देवाची शिकवण घेऊन आलो. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम रे पावे. आम्ही जगाला प्रेम अर्पण करायला आले लोक. येशूने जगावर प्रेम केलं, एका समुदायावर, एका जातीवर, एका गावावर नाही.
सर्वांनी लक्ष द्या.
आणि म्हणून आम्ही ते बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही.
आज सकाळी
पडळकर, अजूनही तुला असं वाटत असेल तुझ्या बाजूने चार पाच बोलले, विधान भवन, संसद भवन हे काही कायमस्वरूपी राहत नाही, त्याही खुर्च्या खाली होतात, आमच्या ताब्यात आल्याशिवाय तुम्ही राहत नाही.
काँग्रेसतर्फे विनंती केली की माननीय आरोग्यमंत्र्यांनी आपल्या पेंडॉलला भेट द्यावी आणि त्यांनी जे आश्वासन दिलेलं आहे ते सर्वांसमोर येऊन सांगावं.
येतेच पुढचे दिवस, कभी सास कभी बहू.
आणि लेखी स्वरूपात पत्र द्यावा असं आपण काल म्हटलं होतं.
पाहून घेऊ. आणि म्हणून thank you साहेब, उशिरा की होत नाही, तुम्ही मला वेळ दिला, खूप आभार मानतो,
त्यापुढे आपण थांबणार नाही असं काल ठरवलं होतं.
खूप आभारी.